क्रिकेटर्सच्या स्वागतासाठी आलेले दहा जण मुंबईमध्ये जखमी झालेत. स्वागतावेळी मोठी गर्दी झाली आणि या गर्दीमध्ये अनेकांना श्वास घेण्यासाठी त्रास झाला. रेटारेटी होत होती, चेंगराचेंगरी झाली आणि त्यामुळे अनेकांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे अनेक चाहत्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या चाहत्यांच्या चपला तुटून पडल्या होत्या, खच या चपलांचा पडलेला दिसत होता. रस्त्यावर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात चपलांचा ढीग दिसत होता. नरिमन पॉइंट ते वानखेडे अशी क्रिकेटर्सची काल ओपन बसमधून रॅली काढण्यात आली होती. मात्र गर्दी वाढतच चालली आणि त्यामुळे अनेकांना या गर्दीचा त्रास झाला. एक प्रकारची घुसमट गुदमरल्यासारखं या गर्दीमध्ये होत होतं आणि त्यामुळे अनेक जणांना हॉस्पिटलमध्ये दाखलही करावं लागलं. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती आणि सध्याचे तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. मनोज, काल क्रिकेटरच्या स्वागतासाठी मुंबईकरांनी मोठी गर्दी केली होती. अगदी मुंबईच्या कानाकोपऱ्यातून, उपनगरातून सुद्धा मोठ्या संख्येनं क्रिकेट रसिक आले होते. मात्र या गर्दीमध्ये अनेकांना त्रास झाल्याचं कळतंय आणि काही लोकांना हॉस्पिटलमध्ये दाखल सुद्धा केल्याचं कळतंय. काय नेमके अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर आहे. काल विश्वविजेती भारतीय क्रिकेट टीम मुंबईत पहिल्यांदाच आली होती. त्यांनी विश्वचषक लोकांना दाखवण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. खुल्या जीपमधून, खुल्या गाडीतून हा जो मरीन लाईन्स ते वानखेडे स्टेडियमपर्यंत होता ते खुल्या जीपमधून सगळे क्रिकेट प्लेयर आले होते आणि काल दुपारपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि त्याच गर्दीच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे पोलीस होते ते सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले होते. परंतु गर्दी अनियंत्रित होऊ लागली होती आणि पोलिसांना सौम्य लाठीमार सुद्धा करावा लागत होता आणि त्यामुळे सैरभैर झालेले जे क्रिकेट प्रेमी होते ते इकडे तिकडे पळू लागले आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येत जे क्रिकेट प्रेमी जमा झाले होते त्यांच्या पळत असल्यामुळे किंवा गर्दीमुळे जे चपलांचा खच मरीन लाईन्स परिसरात असल्याचं पाहायला मिळतंय. महापालिकेच्या वतीनं आता साफसफाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण दृश्यामध्ये जे बघू शकतो तीन मोठे ट्रक्स आहेत, त्याचबरोबर चार छोट्या ह्या अशा गाड्या ज्या आहेत त्या गाड्या भरून चपलांचा खच जो आहे तो पालिका जमा करत असल्याचं पाहायला मिळते आहे. आणि या ठिकाणी जेव्हा काल संध्याकाळी या ठिकाणी क्रिकेट टीम आली त्यावेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, सफोकेशन होत होतं, त्याचबरोबर अनेक जण रेटारेटी होत होती, त्यामुळे काही जणांना याचा त्रास झाला. तर पोलिसांना गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सौम्य लाठीमार सुद्धा करावा लागला. यामध्ये नऊ ते दहा जण जखमी झालेले असून त्यांना त्यांच्यावर पालिकेच्या जी टी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीतच कालची जी क्रिकेट टीम या ठिकाणी आली होती आणि चाहते जे मोठ्या प्रमाणात जमा झाले होते त्याला थोडासा कुठेतरी गालबोट लागल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.
हम्म
पालिकेचे कर्मचारी जे आहेत ते आता या ठिकाणी जे चपलांचा खच पडलेला होता तो जमा करत आहेत आणि घेऊन जात असल्याचं.
होय, ठीक ठीक मनोज, लक्षात आलं मोठी गर्दी झाली होती आणि त्यामुळे चपलांचे ढीग अक्षरशः या ठिकाणी साचलेले दिसतात आणि महापालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी आता ही सगळी स्वच्छता करतायत आणि एकंदरीतच अनेक जण जखमी झाले, त्यांना पालिकेच्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. धन्यवाद मनोज दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.